नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahiच्या या गोष्टी सांगेन युक्तीच्या चारच्या पुढच्या भागामध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रोजच्याच जगण्यामध्ये आपल्याला खूप छोट्या छोट्या अडचणी येत असतात. अडचणी म्हणण्यापेक्षा आपल्याला ते माहिती नसतं की ते काय कसं केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्या मी गोष्टी युक्तीच्या चार सांगण्यासाठी मी येत असते. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, सुट्टीचे दिवस आहेत, मुलांना सुट्ट्या असतात आणि मग आपल्या घरी पण पाहुणे येत असतात. पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर अर्थातच प्लॅनिंग हवं. 4-8 दिवस जर पाहुणे येणार असतील आणि त्यानिमित्ताने पाहुणे येणार आहेत म्हणून मग आपण घरात एखादी छोटीशी पूजा करतो किंवा घरात कोणाचा तरी वाढदिवस असतो, काहीतरी प्रोग्राम असतो आणि म्हणून मग हे पाहुणे मुलांच्या सुट्टीच्या निमित्ताने आपल्या घरी येणार असतात. 4-8 दिवसाचा हे सगळं प्रोग्राम असतो आणि त्याच्यामुळे मग 4-8 दिवस आपल्या रुटीनपेक्षा वेगळं काहीतरी होणार आहे हे माहिती असूनही आपल्याला काय प्लॅनिंग करावं किंवा कशा पद्धतीने प्लॅनिंग करावं हे समजत नाही. तर हे जे 4-8 दिवसाचं जे सुट्ट्यांचं प्लॅनिंग जे आहे त्याच्यासाठी मी आज तुम्हाला काही गोष्टी युक्तीच्या सांगणार आहे. तर जे पाहुणे येणार आहेत तर त्या पाहुण्यांचा वयोगट लक्षात घ्यावा. म्हणजे मुलं असतील तर त्या मुलांना काय आवडेल अशा पद्धतीचं खाणं बनवण्यासाठी त्या दृष्टीने थोडीशी तयारी आपण आधी करून ठेवली पाहिजे. मुलांना डोसा आवडतो, इडली आवडते, नूडल्स आवडतात, पास्ता आवडतो. तर मग अशा पद्धतीचं म्हणजे जेव्हा आपण ग्रोसरी आपली किराणा आपण भरू किंवा पाहुणे येणार आहेत म्हणून सगळ्यात आधी यादी करून आपण किराणा भरू तर त्याच्यामध्ये ह्या गोष्टींचा समावेश आपण केला पाहिजे की जेणेकरून मुलांना नवनवीन काहीतरी आपल्याला खायला करून देता येईल. बरं, मुलांना सुट्टी आहे म्हणजे ते दिवसभर घरामध्ये राहणार आणि त्यांचा गोंधळ, मग दिवसभर TV पाहणार. तर त्याच्यासाठी काहीतरी अशा आयडियाज तुमच्या डोक्यामध्ये असल्या पाहिजेत की त्या मुलांना तुम्हाला एंगेज ठेवता आलं पाहिजे. जसं की तुम्ही चित्रकलेचे शीट्स आणून ठेवा, ड्रॉइंग शीट्स आणून ठेवा किंवा मुलांना काहीतरी तयार करण्यासाठीच्या वस्तू, क्राफ्ट्स म्हणा, अशा काहीतरी आणून ठेवा आणि त्यांना सांगा की हे तुम्ही करायचंय. मुलांना आवडतं, त्यांना फक्त आपल्यासारखंच त्यांचं पण असतं की त्यांना कळत नाही की काय करावं. तर ते जर आपण त्यांना सांगितलं की तुम्ही हे करा तर त्यांना ते नक्कीच आवडेल. हा झाला विषय. आता मुलांचा विषय झाला, खाण्यापिण्याचा विषय झाला. तर मोठ्यांच्या दृष्टीने सुद्धा 8 दिवसाची व्यवस्थित भाजीपाला आणणं, ते सगळं निवडून ठेवणं, जेणेकरून ऐनवेळेस ह्या गोष्टी केल्या तर त्याचा खूप जास्त मनस्ताप होऊ शकतो. कारण ताजी भाजी मिळते म्हणून ऐनवेळेस आणायची, ऑलरेडी उन्हाळ्यामध्ये खूप जास्त भाज्या खराब येतात, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की मग आपण ताज्या आणू. मग त्याच्यासाठी उपाय म्हणून कडधान्यांचा आहे की उसळी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केल्या तर ते तुम्हाला जास्त सोयीचं जाऊ शकतं, त्यामुळे आणि पौष्टिक पण अर्थातच आहे. तर उसळींचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि किराणामध्ये त्या समावेश त्यांचा करायचा आणि आठवण ठेवून 2 दिवस आधी, 1 दिवस आधी भिजवणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या केल्या तर एक व्याप, भाजी हा जो व्याप आहे तो थोडासा डोक्याला कमी त्रास देणारा होऊ शकतो. पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर घरातल्या सगळ्यात महत्त्वाची जागा असते ती म्हणजे टॉयलेट, बाथरूम. तर त्याची स्वच्छता 8 दिवस येणार आहेत म्हणजे 8 दिवसात आपल्याला स्वच्छता ती करता येणार नाही. वाटायला खूप छोटी साधीशी गोष्ट वाटू शकते, पण मी तुम्हाला खरंच सांगते की ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर टॉयलेट बाथरूम स्वच्छ करून घेणे, करणे आणि एक छोटी सुपली मिळते बघा अशी प्लास्टिकची, ज्याला प्लास्टिकचे हे पण असतो, छोटासा झाडू पण असतो. काही जण ते देवघरात पण ठेवतात की देवाच्या तिथला हे काढण्यासाठी, अगदी छोटीशी असते. तर ती सुपली आहे ना, तर ती आपल्या बाथरूममध्ये आपण आवर्जून ठेवावी, कारण येणाऱ्या पाहुण्यांना आपण सांगू शकत नाही की तुम्ही स्वच्छ करा, पण मग आपल्याला ते स्वच्छ करताना घाण वाटू नये त्याच्यासाठी पायाने करण्यापेक्षा ती सुपली खूप जास्त काय म्हणता येईल उपयोगी वस्तू आहे की जे केस अडकलेले असतात बाथरूममध्ये, ऐकायला सुद्धा आपल्याला असं नको वाटतं, पण ते हाताने पायाने करण्यापेक्षा ती छोटी सुपली जर तुम्ही बाथरूममध्ये ठेवली तर त्याच्यामुळे ती स्वच्छता बाथरूमची खूप होईल. अजून एक काम करायचं म्हणजे छोटंसं डस्टबिन, एवढं साईजचं छोटंसं डस्टबिन बाथरूमच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे रोजच्या रोज, आणि त्याच्यात अर्थात प्लास्टिकची पिशवी लावून ठेवायचं की जेणेकरून बाथरूमची स्वच्छता केल्यानंतर 8 दिवस त्या छोट्या डस्टबिनमध्ये 8-10 दिवस जो कचरा असेल तो त्याच्यामध्ये जाईल आणि एकदाच ती पिशवी आपल्याला कचऱ्यामध्ये टाकता येईल. हा झाला बाथरूमचा विषय. बेडरूममध्ये सुद्धा आता एवढे लोक समजा आपल्याकडे येणार आहेत, पाहुणे येणार आहेत, तर त्यांच्यासाठी पांघरुणाची, अंथरूण पांघरुणाची, त्यांची झोपण्याची काय व्यवस्था आहे हा विचार आधीच करून ठेवावा, जेणेकरून ते आल्यानंतर मग आता कसं करूया, तुम्ही इथे झोपता का, मी तिथे झोपते का, असं करण्यापेक्षा आधीच हा विचार जर करून ठेवला की किती पाहुणे येणार आहेत, त्यांची व्यवस्था आपण झोपण्याची कशी करणार आहोत आणि त्याच्यासाठी किती पांघरुणं लागणार आहेत, किती अंथरुणं लागणार आहेत, तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या फार महत्त्वाच्या आहेत. छोट्या वाटल्या तरीसुद्धा रोजच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी खूप प्लॅनिंग हे खूप महत्त्वाचं असतं की तुम्ही आधीच डिसाईड करा आणि त्याच्यानुसार अंथरूण पांघरुणाची सोय करून ठेवा. आता खूप छोटी वाटणारी गोष्ट आहे, तुम्हाला असं वाटेल कदाचित की हे काय सांगायचे, पण मी तुम्हाला खरंच सांगते की 1-2 टॉवेल एक्स्ट्राच आहे वरती तुमच्या सोडून काढून ठेवा. तुमच्याकडे येणारे पाहुण्यांचे प्रत्येकाचा टॉवेल असतो असं जरी असलं तरीसुद्धा जर लहान मुलं असतील तर संध्याकाळच्या वेळेस जेव्हा तुम्ही स्वच्छता मुलांची करता, त्यांना जेव्हा स्वच्छ करता तेव्हा आपले पहिले टॉवेल जर धुवायला टाकलेले असतील तर असे 2 एक्स्ट्राचे टॉवेल ठेवणं आवश्यक आहे लहान मुलांसाठी, की जे संध्याकाळी खेळून आलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ करायचे, तर ते 2 एक्स्ट्राचे टॉवेल वरती काढून ठेवा. ही पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि 8 दिवसाचं खाण्यापिण्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित डोक्यामध्ये करून ठेवा किंवा लिहून ठेवा. चक्क लिहिण्याने काहीही फरक पडत नाही, पण आपल्या सोयीसाठी ते खूप आवश्यक असतं. व्यवस्थित लिहून ठेवा की 8 दिवसामध्ये सोमवारी मी ही भाजी, मंगळवार, बुधवार, गुरुवार, असं 8 दिवसाचं प्लॅनिंग. फक्त भाज्याचं नाही तर तुम्ही नाश्त्याला काय करणार आहात ह्याची सगळ्याची सोय 8 दिवसाची तुम्ही प्लॅनिंग आधी करून त्यानुसार सगळं सामान आणून ठेवा. कारण काय असतं की नवीन मुलांना काहीतरी पनीरचं करायचंय तर त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या रेग्युलर आपल्या घरात असतीलच असं नाही. तर मग असे जर काही तुम्ही आयटम ठरवणार असाल तर त्याच्यासाठी उदाहरणार्थ छोले आहेत, तर छोले जर करायचे असतील तर तुम्हाला छोले आणणं आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग आधीच करून त्यानुसार किराणा सगळा भरून ठेवा. छोटीशी पूजा जर तुम्ही करणार असाल तर पाहुणे येण्याच्या आधीच पूजेची सगळी व्यवस्था देवाच्या तिथे करून ठेवायची आहे. मिसळच्या डब्यामध्ये सगळं व्यवस्थित काढून ठेवायचं आहे. आणि हमखास विसरणाऱ्या गोष्टी पूजेच्या मध्ये म्हणजे सुट्टे पैसे ते आपण ठेवत नाहीत आणि मग गुरुजी म्हणतात की सुट्टे पैसे द्या म्हटलं की मग आपण तिथून पुढे धावाधाव करतो सुट्टे पैसे. तर थोडेसे देवाच्या तिथे ना एक 10-12 रुपये ठेवून द्यायचे, 1-1 रुपयाचे कॉइन्स, कारण पूजेला हमखास सुट्टे पैसे लागत असतात. बाकी सगळ्या गोष्टी तर असतातच, पण फुलवाती भिजवलेल्या आहेत ना, तेलवाती आहेत ना, तेला तुपाचे डबे देवाच्या तिथे वेगळे ठेवणं की जेणेकरून ऐन वेळेस तुम्हाला पूजा करणाऱ्याने मागू नये की तेल द्या, तूप द्या, असं होऊ नये. त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित तिथे देवाच्या तिथे तयार करून ठेवायच्या आहेत. अजून मुलांसाठी वाचण्यासाठी, मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी ह्याच्यासाठी लहान मुलांच्या गोष्टीची पुस्तकं आणून ठेवा. कदाचित ह्या वर्षी वाचणार नाहीत, पण तुम्ही आवर्जून तो एक प्रयत्न नक्की करा की मुलांना आवडतं सारखं TV आणि मोबाईलपेक्षा मुलांना वाचना जे त्यांना आवडेल, त्यांचा वयोगट लक्षात घेऊन त्यांना आवडेल अशी पुस्तकं तुम्ही जरूर आणा. आणि भेटवस्तू आपल्या घरी कोणीतरी येणार आहे म्हटल्यानंतर आपण हल्ली ब्लाऊज पीस तर कोणी देत नाही, तर मग ब्लाऊज पीसच्या ऐवजी तुम्ही दुसरं काय देणार, तर पुस्तकं शक्यतो द्या, जेणेकरून ती वाचनाची आवड सगळ्यांमध्ये निर्माण होईल. किंवा अगदीच पुस्तकं नाही झालं तर हल्ली खूप छोट्या छोट्या वस्तू असतात, पण ते ब्लाऊज पीस द्यायचं आणि त्याचा काहीच उपयोग होणार नसेल, कारण इकडचं आलेलं दुसरीकडे ते फिरवायचं, त्याच्यापेक्षा छोट्या छोट्या पर्सेस आणून ठेवा की ज्या तुम्हाला तुमच्या बजेटनुसार जी काय वस्तू असेल ती तुम्ही आणून ठेवा. आणि म्हणजे ऐनवेळेस तो पण गोंधळ होत नाही की मग गिफ्ट काय द्यायचं, किंवा गिफ्ट म्हणण्यापेक्षा घरात आलेल्या आपण सवाष्णीला म्हणा किंवा त्यांना आपण येणाऱ्या पाहुण्यांना आपण तसंच रिकाम्या हाताने पाठवत नाही, तर त्याच्यासाठी काहीतरी वस्तू घरामध्ये आणून ठेवा. तर ह्या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं तर ह्या सुट्ट्या तुमच्या खूप छान जातील. आणि पाहुणे आलेत त्याचा ताण घेण्यापेक्षा आधी थोडासा ताण घेऊन ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन व्यवस्थित केलं तर ह्या सुट्ट्या आनंददायी तुमच्या पण होतील. आणि मुलांचं टाइम टेबल आखणं की मुलांनी दिवसभर काय करावं ह्याचं नियोजन तुम्ही करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे मुलांचा जो दिवसभर हल्लागुल्ला दंगा असतो तो थोडासा कमी होऊन त्यांनाही योग्य मार्गाने त्यांची पण करमणूक होणं आवश्यक आहे आणि तुमचा पण वेळ चांगला जाणं आवश्यक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला, घरातल्या मोठ्या माणसांचं उपवास किती आहेत, कोणाला आहेत, ह्याचं सगळ्याचं गणित लक्षात घेऊन त्यानुसार दाण्याचं कूट तयार करून ठेवणं, चटण्या 2-3 कोरड्या आधीच जर करून ठेवल्या, दाण्याची करून ठेवली, जवसाची करून ठेवली, अशा 2-3 चटण्या जर तुम्ही करून ठेवल्या तर पूड चटणी करून ठेवली, पूड चटणी तर महिनाभर राहते. तुम्हाला जर हवी असेल तर रेसिपी मी नंतर सांगेन पूड चटणीची, तर ती पण महिनाभर राहते. तर अशा 2-3 चटण्या आधीच जर करून ठेवल्या तर डाव्या साईडचा प्रश्न थोडासा आटोक्यात येतो. ऐन वेळेस पुन्हा काहीतरी वाटलं तर ठीक आहे, पण ह्या 8-10 दिवसाचं असं प्लॅनिंग जर तुम्ही सगळं करून ठेवलं तर ह्या सुट्ट्या तुमच्या खूप छान जातील, याबद्दल माझ्या मनात शंका नाहीये. तर ही सगळी तयारी, बेडशीट बदलणं आहे, हे सुद्धा पाहुणे यायच्या आधीच तुम्ही व्यवस्थित जर केलं, आधीच ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या तर खूप जास्त सोयीचं होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आणि मला एका ताईंनी विचारलं होतं की माझ्या घरात कार्य आहे तर त्याची तयारी कशी करावी ते तुम्ही मला नक्की सांगा. तर ज्यांच्या घरात कार्य आहे त्यांच्यासाठी मी असं सांगेन की त्या 3-4 दिवसामध्ये जर 4 दिवसाचा कार्य असेल तर त्या दिवसात तुम्ही काय कपडे घालणार आहात आणि तुमचे घरचे काय कपडे घालणार आहेत त्यांचंही प्लॅनिंग करून ते व्यवस्थित बाजूला काढून ठेवा, जेणेकरून ऐनवेळेस ती तुमची धावपळ होणार नाही. बाकी सगळं मी जे आत्ता सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच सगळं असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या भागात.